नमस्कार, मी डॉक्टर महेश भिलारे, बालरोगतज्ञ, पाचगणी. रिसेंटलीच मी माझ्या डॉक्टर भिलारे चिल्ड्रन्स हॉस्पिटल या हॉस्पिटलचं माझ्या उद्घाटन केलं. मी गेली 10 वर्ष झालं SIP, systematic investment प्लॅनमध्ये इन्व्हेस्ट करत आहे. तर माझ्या ह्या कामामध्ये मला SIPचा फार मोठा हातभार लागला. Thanks to Sharda ma'am आणि मनीयोग इन्व्हेस्टमेंट कन्सल्टन्सी. या कामामध्ये मला फार मोठ्या लोनची आवश्यकता होती. मी मॅडमला हे केल्यानंतर मॅडमनी मला म्युच्युअल फंडच्या अगेन्स्ट लोन करण्याचा सल्ला दिला आणि विदिन 24 आवर्स ते पैसे खात्यात जमाही झाले. म्हणजे SIPचे पैसे लगेच खात्यात जमा होतात. त्याच्यानंतर मला लास्ट 10 वर्षामध्ये जवळजवळ एक 21%चे इन्व्हेस्टमेंट मिळाली. ती सुद्धा खूप चांगली गोष्ट होती माझ्यासाठी. आणि मी माझ्या 10 वर्षाच्या अनुभवावरून सांगू शकतो की SIP मध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हा हल्ली खरंच खूप एक स्मार्ट इन्व्हेस्टमेंटचा तरीका आहे. तर thanks to SIP, thanks to Maniyog Investment Consultancy, thanks to Sharda ma'am.